टक्के आरक्षण दिलं होतं, ते नंतर कॅन्सल केलं. आता काय सांग?
नाही, 5% दिलेलं आरक्षण रद्द केलेलं नाही. मुंबई हायकोर्टामध्ये मराठा आरक्षणाच्या बरोबरच मुस्लिम आरक्षणाचा प्रश्नही त्या ठिकाणी गेला. कोर्टाच्या निकालामध्ये, हायकोर्टाच्या निकालामध्ये मराठा आरक्षण स्वीकारण्यात आलं होतं, तसं मुस्लिम आरक्षणही स्वीकारण्यात आलं होतं. हा मुंबई हायकोर्टाचा निर्णय आहे. हायकोर्टाच्या ह्या निर्णयाला सुप्रीम कोर्टामध्ये आव्हान देण्यात आलं, तेव्हा सुप्रीम कोर्टाने फक्त मराठा आरक्षणच रद्द केलं, मुस्लिम आरक्षण तसंच्या तसंच ठेवलेलं आहे. दुर्दैवाने इथल्या असणारा मुस्लिम समाज जो काँग्रेस राष्ट्रवादीला मतदान देतो, त्या राष्ट्रवादी काँग्रेसने आणि काँग्रेसने मुंबई हायकोर्टाचा निर्णय आरक्षण देण्याचा जो कायदेशीर आहे, घटनेशीर आहे असा निकाल दिला, त्याची अंमलबजावणी होत नाही अशी परिस्थिती आहे. आता भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे, तेव्हा भारतीय जनता पक्षाचं सरकार हायकोर्टाचा निर्णय मान्य करेल का याच्यावरती असणारा प्रश्नचिन्ह आहे. तेव्हा मुस्लिम समाजाचं हे आंदोलन कायदेशीर आहे, हे योग्य आहे आणि हायकोर्टाने त्याला असणारा आरक्षणाला मान्यता दिल्यामुळे लागू करण्यासाठी आंदोलन चाललेलं आहे. आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने पाठिंबा देण्यासाठी मी आज या ठिकाणी उपस्थित आहे.